सांगलीच्या संजयनगरमध्ये भटक्या कुत्र्यांच्या टोळीने थेट घरात घुसून एका महिलेवर हल्ला केल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. 4 ते 5 जणांच्या भटक्या कुत्र्यांनी महिलेवर हल्ला करून लचके तोडून सविता कोळेकर यांना गंभीर जखमी केलाय. संजयनगरमधील स्फूर्ती सोसायटीमध्ये एका घरामध्ये महिला एकटी असताना परिसरातील 4 ते 5 मोकाट कुत्रे थेट घरात घुसले. त्यानंतर कुत्र्यांनी सविता कोळेकर यांच्यावर हल्ला चढवला. यामध्ये पायाला, हाताला, मानेला चावा घेत जखमी केलाय. यावेळी सविता कोळेकर यांनी आरडाओरडा केल्यानंतर शेजाऱ्यांनी धाव घेऊन घरातील कुत्र्यांना हुसकावून लावला. मात्र या घटनेमुळे संजयनगर परिसरामध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून पालिका प्रशासनाकडून तातडीने भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त न केल्यास आयुक्तांच्या दालनात भटकी कुत्री सोडू असा इशारा नागरिकांनी दिला.
संजय नगर वार्ड क्रमांक 11 मध्ये स्फूर्ती सोसायटीमध्ये 4 ते 5 कुत्र्यांनी घरात घुसून महिलेवर हल्ला केलेला आहे. त्या हल्ल्यामध्ये आमच्या वार्डातील कोळेकर म्हणून आहे, त्या जखमी झालेल्या आहेत. आणि हे वारंवार प्रशासनाला आम्ही सांगतोय, कुत्र्यांचा बंदोबस्त करा, कुत्री पकडून न्या, कुत्र्यावर काहीतरी उपचार करा, पण प्रशासन दुर्लक्ष करत आहे. गेल्या काही महिन्यापूर्वी वार्डामध्ये एका लहान मुलाला कुत्र्याचा चावा घेतला होता, त्यावेळी सुद्धा आम्ही प्रशासनाला सांगितलं होतं की त्या कुत्र्यांचा बंदोबस्त करा, पण प्रशासन या गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहे. मला वाटते प्रशासन या कुत्र्यांचा कुठल्याही प्रकारचा बंदोबस्त करत नाही. त्यामुळे इतर सांगली मिरज कुपवाड महानगर क्षेत्रामध्ये प्रत्येका ठिकाणी कुत्र्यांचा चावा आणि कुत्र्याचा उच्छान झालेला आहे. जर का या प्रशासनाने या कुत्र्यावर बंदोबस्त नाही केला तर आम्ही महापालिकेत प्रशासनाच्या केबिनमध्ये कुत्री सोडणार आहोत. तसेच या महिलेला कुत्रं चावलं त्याच्यावर महापालिका प्रशासनाने मोफत उपचार करण्यात यावे असं मी प्रशासनाला आव्हान करतो. आणि 2 दिवसात जर प्रशासनानं या कुत्र्याचा बंदोबस्त नाही केला तर महापालिकेच्या प्रशासन अधिकारी व सर्व प्रशासनाच्या केबिनमध्ये कुत्री सोडणार आहे.
झोपलेल्या ठिकाणी झोपल्या ती आणि आत कुत्री शिरून तिला चावलंय, सगळं बांगड्या फुटलंय, लुगडं ही केले, पायाला चावलंय, हाताला चावलंय, सगळं अंगावर पडले, तिला काय सुधारलं नाही.
कुणाला
7-8 कुत्री आत शिरले, ती झोपली होती.
घर भरून घर भरून रगत आहे, तर जगणं अवघड झालंय.
घर भरून सगळं रक्त रक्त झालंय, पायऱ्या भरून बाहेर.
नगरपालिका आम्हाला वाटतंय की बाबा तिथनं कुत्री उचलते आणि आमच्या इथं आणून सोडते काय असं वाटायला आलंय.
हा हा
7-8 कुत्री एकदम घरात घुसतात आमच्या आणि घुसून आमच्या आया बहिणी इथं असतात.
हा घुसत्या जनावरला चावतंय, माणसाला चावतंय,
आम्ही कामावर जाणार, मग या आया बहिणीला कोण बघणार? आमची सुरक्षा काहीच नाही इथं.
आणि आम्ही आमचं साईडचं भंगार दुकान आहे, भंगार दुकान आहे.
रक्ता बोंबल केलंय, सगळं बाहेर सगळं चावलंय.
मी एकदम ओढले ते चावून रक्त बाम झालं तर मी कापडावर घरून त्याला बांधून त्याला त्यांच्या पोरगाला फोन केलो आणि ते पोरगाला टू व्हीलर घेऊन आणि त्यानं
आज हा माणूस नसताना तर आमची ती बाई आता हाताला लागली नसती, नरड्याला धरला असता तर संपलीच असती.
हा नंतर मारून टाकायची आत येऊ यायचं, मरायची ते आत. हा पाक सगळं
संपले असते.
एवढ्या कुत्र्यांनी धरले आणि एवढ्या कुत्र्यातून वाचणे हे शक्यच नाही.
झोपलेल्या ठिकाणी चावलंय.